श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे मध्यवर्ती जयंती महोत्सव मंडळ सोलापूर व सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीने अभिवादन कार्यक्रम साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळा परिसर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, सोलापूर येथे संपन्न झाला. यावेळी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या शुभ हस्ते, मध्यवर्ती मंडळाचे संस्थापक सुरेश अप्पा पाटोळे यांच्या अध्यक्षतेखाली मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे विद्यमान अध्यक्ष खंडू बनसोडे, किशोर जाधव, भीमराव दाजी गायकवाड, रोहन कामने, बापू गायकवाड यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते साहित्य अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास व क्रांतिपिता वीर लहुजी साळवे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. मध्यवर्तीचे संस्थापक सुरेश पाटोळे यांनी आपल्या प्रास्ताविकात आद्य क्रांतिगुरू लहुजी साळवे यांच्या देशसेवेचे, शैक्षणिक, सामाजिक समतेच्या कार्याची ओळख मंडळाच्या वतीने वर्षभर करून देण्यात आली. आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांनी जगेन तर देशासाठी, मरेन तर देशासाठी हा जयघोष करत भारतीय सशस्त्र स्वातंत्र्य लढ्यात आपल्या तालमीत अनेक योद्धे तयार केले. त्याचप्रमाणे जातीयता, अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी सामाजिक समतेचे धडे दिले. त्यामुळे त्यांच्या तालमीत शिक्षण घेतलेल्या अनेक तरुणांनी क्रांतिकारी कार्याबरोबरच समाजसेवेचेही कार्य केले. तरुणांनी लहुजींच्या कार्याचा आणि विचारांचा अभ्यास करून सन्मानाने जीवन जगावे या शब्दात आपले मनोगत व्यक्त केले. मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष खंडू अप्पा बनसोडे यांनी क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या कार्याची ओळख करून देताना सांगितले की, क्रांतीवीर लहुजी साळवे यांनी बलवान व्हा आणि स्वराज्य मिळवा अशी घोषणा त्या काळातील अनेक तरुणांना त्यांच्या आखाड्याकडे आकर्षित करत होती. अठराशे बावीस मध्ये पुणे येथील पुनवडीच्या परिसरात मल्लविद्येची तालीम त्यांनी स्थापन केली. त्यांनी सामाजिक विषमता, अनिष्ट प्रथा, पुरोहितशाही, अन्याय, अत्याचार, जातीय व्यवस्था, समाजातील वाईट परंपरा, विधवा विवाह बंदी उठवणे, अस्पृश्यांना हक्क मिळवून देणे, त्याचप्रमाणे अस्पृश्यांना शिक्षण, स्त्री शिक्षण या कामात आपले आयुष्य खर्ची घातले. महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी सांगितले, महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या शाळेत आपली पुतणी सत्यशोधक मुक्ता साळवे हिला लहुजींनी प्रवेशित केले. मुक्ता साळवे हिने चौथीच्या वर्गात शिक्षण घेत असताना एक निबंध लिहिला. या निबंधात मुक्ताने प्रस्थापित धर्मव्यवस्थेतील अनाचार, विषमता, दांभिकपणा उघड केला. आमच्या अस्पृश्यांचा धर्म कोणता असा प्रश्न निबंधात उपस्थित केला. मुक्ता साळवे हिने लिहिलेला निबंध म्हणजे लहुजी साळवे यांच्या संस्काराचे लिखित रूप. आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचा विचार आज जयंती दिनी साऱ्यांनी आचरणात आणला पाहिजे या शब्दात मनोगत व्यक्त केले. यावेळी समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
की क्रांतिपिता वीर लहुजी वस्ताद साळवे यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक क्रांतिकारक लहुजी वस्तादांच्या तालमीमध्ये घडले. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक कार्यामध्ये देखील लहुजी वस्तादांचा खूप मोठा वाटा होता. त्यांनी त्यांच्या तालमीमध्ये आगरकर, चापेकर, भीमाजी नाईक, लोकमान्य टिळक, महात्मा ज्योतिबा फुले असे अनेक योद्धे या लहुजी वस्तादांच्या तालमीमध्ये घडले आणि त्यामुळे लहुजींना वस्ताद म्हणून त्या भागामध्ये ओळखलं जायचं. आणि त्याने अखेरपर्यंत वयाच्या पंच्याण्णव्या वर्षापर्यंत त्याने देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्याने अजन्म अविरत राहिले आणि जगेल तर देशासाठी व मरेल तर देशासाठी अशा पद्धतीचं काम करून लहुजी वस्ताद यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्यांचं या ठिकाणी स्मरण करताना, त्यांना अभिवादन करताना आज मी जास्त न बोलता माननीय पवार मॅडमना विनंती करतो की आपण.